श्री स्वामी समर्थ. नवीन वर्षाच्या आपण सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. स्वामींच्या कृपेने हे नवीन वर्ष आपण सर्वांना सुख समृद्धीचे आणि भरभराटीचे जावो. आपल्या सर्व इच्छा, आकांक्षा, सर्व मनोकामना पूर्ण होत हीच सदिच्छा. आज आपण दोन हजार सव्वीस हे वर्ष कन्या राशीच्या जातकांसाठी कसं असणार आहे हे रमलशास्त्राच्या दृष्टीने पाहणार आहोत. म्हणजेच आपण एकंदर ओव्हरऑल एनर्जीज कशा असतील, या वर्षी काय काय संकेत मिळत आहेत हे बघणार आहोत. आणि व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या वर्षातील काही महत्त्वाचे पिरियड्स, महत्त्वाचे फेजेस आणि काही उपाय सांगणार आहे. नमस्कार, मी समीर जोशी ज्योतिष आणि रहस्यामध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर सुरू करूयात आजच्या विश्लेषणाला. दोन हजार सव्वीस हे तुमच्यासाठी एक फ्रेश आणि पॉझिटिव्ह सुरुवात घेऊन येत आहे. तुमचा कॉन्फिडन्स वाढेल आणि मेंटल पीस मिळेल. अनएक्सपेक्टेडली एखादी आनंदाची आणि शुभ बातमी तुम्हाला मिळणार आहे. मंगलम भगवान विष्णू. एकंदर एका विनिंग व्हायब्रेशननी या वर्षाची सुरुवात होतीये हे नक्की. आपल्या बोलण्यावर, आपल्या वाणीवर मात्र थोडंसं लक्ष द्यायची गरज आहे. आपल्या बोलण्यामुळे काही मिसअंडरस्टँडिंग तर होत नाहीयेत ना, याची थोडीशी काळजी घ्या. Think twice before you speak. आपल्या वाणीला वीणा बनवून ठेवा, मग काही प्रॉब्लेम होत नाही. इथे एक छोटीशी कॅच आहे आणि ती म्हणजे जसं आपल्याला स्वतःच्या बोलण्याकडे लक्ष द्यायची गरज आहे, तसंच समोरच्या व्यक्तीकडे लक्ष द्यायची सुद्धा गरज आहे. या काळामध्ये काही जण आपल्याशी गोडगोड बोलण्याचा प्रयत्न करतील, गोडगोड बोलण्याचं नाटक करतील, परंतु त्यांचे खरे इंटेन्शन मात्र काही वेगळे असू शकतात. त्यामुळे थोडंसं सावध राहा. कोणावरही आंधळा विश्वास करू नका. घरातील वातावरण आणि वैवाहिक जीवनाबद्दल पाहिलं तर काही अडचणी आणि टेन्शन्सची एनर्जी आहे, पण काही मेजर इश्यू नाहीये, कारण ही टेम्पररी एनर्जी आहे. त्यामुळे थोडेफार वाद जरी झाले तरी लगेच मिटवून टाका. विषय उगीचच वाढवत बसू नका, म्हणजे मग सगळं वातावरण परत नॉर्मल होईल. लव्ह अँड रिलेशनशिपसाठी मात्र अत्यंत पॉझिटिव्ह वाईब्स आहेत. जर तुम्ही सिंगल असाल तर एखादा चांगला पार्टनर तुमच्याकडे येताना दिसतोय आणि जर तुम्ही ऑलरेडी रिलेशनशिपमध्ये असाल तर एकमेकांबरोबर अत्यंत छान ट्युनिंग असेल, तुमच्यामधला बॉन्ड अजूनही स्ट्रॉंग होईल. सो एकमेकांबरोबर क्वालिटी टाइम स्पेंड जरूर करा. त्याचबरोबर जे लोक क्रिएटिव्हिटीच्या क्षेत्रात आहेत, म्हणजेच ऍक्टिंग, म्युझिक, गायन, वादन, नृत्य यासारख्या क्षेत्रात आहेत किंवा जे स्पोर्ट्सच्या क्षेत्रात आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा काळ अतिशय उत्तम असणार आहे. आपल्या करिअरच्या क्षेत्रात एक ग्रोथची एनर्जी दिसून येते, म्हणजेच करिअरमध्ये चांगली ग्रोथ होणार आहे. प्रमोशन मिळण्याचे खूप चांगले योग आहेत. तुमच्या कामाचं ॲप्रिसिएशन होईल, तुम्हाला रिकग्निशन मिळेल, वरिष्ठांतर्फे तुमच्या कामाची तारीफ केली जाईल. एकंदर the growth is very powerful here. आता आपण दोन हजार सव्वीस मधले काही महत्वाचे फेजेस, काही महत्वाचे पिरियड्स बघूयात.
जानेवारी आणि फेब्रुवारी या महिन्यात एक अत्यंत छान सुरुवात आणि मोटिवेशनने भरलेला काळ असणार आहे. जून आणि जुलै यामध्ये रिलेशनशिप्समध्ये तुम्हाला क्लॅरिटी मिळेल आणि स्पिरिच्युअल बेनिफिट्स मिळतील. ऑक्टोबर ते डिसेंबर हा कार्मिक रिलीज होण्याचा पिरियड आहे. संपूर्ण इमोशनल प्युरिफिकेशन होण्याचा पिरियड आहे. तुमच्या मनावर असलेलं सर्व ओझं, तुमचे सर्व इमोशनल बर्डन्स या काळात रिमूव्ह होतील. आता यावर्षी करायचे उपाय आपण बघूयात. ओम नमो नारायणाय या मंत्राचा रोज एकशे आठ वेळा न चुकता जाप करा. यामुळे तुम्हाला माइंड क्लॅरिटी मिळेल आणि प्रोटेक्शन मिळेल. घरात रोज संध्याकाळी एक दिवा किंवा एक पणती घराच्या दक्षिण दिशेला लावा. यामुळे तुमचे सर्व ब्लॉकेजेस रिमूव्ह होतील आणि कामात येणारे सर्व अडथळे दूर होतील. एकंदर बघायचं झालं तर रमलशास्त्र असं सांगते की दोन हजार सव्वीस हे वर्ष उत्तम सुरुवात, करिअरमध्ये ग्रोथ आणि शेवट कार्मिक रिलीजने होणार आहे. अवेकनिंग, ॲडजस्टमेंट आणि अचिव्हमेंट्स असं हे एकंदर वर्ष असणार आहे. आपल्याला हे विश्लेषण जर आवडलं असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा. चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.